नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, पंधराशे रुपये आले, आता एकवीसशे रुपये नेमके कधी मिळणार, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की नेमके मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आपल्या खात्यावर आता कधी जमा होणार. तर लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर रुपये पंधराशे दरमहा जमा होत आलेले आहे आणि मागील तीन ते चार दिवसापासून जवळपास सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. परंतु होऊ शकते अजूनही अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर मागील पाच हप्त्याचे पैसे मिळालेले आहे, परंतु डिसेंबरचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. तर नेमक्या लाडक्या बहिणींनो, किती अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनही पंधराशे रुपये जमा झालेले नाही, तर कृपया या ठिकाणी कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि कळू द्या सगळ्यांना की नेमके आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर लाडक्या बहिणीने त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन पोहोचेल. तर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण की रुपये एकवीसशे आपल्या खात्यावर कोणत्या दिवशी जमा होणार आहे. दर महिन्याला लाडक्या बहिणींच्या खात्यावर रुपये एकवीसशे दिल्या जातील अशा प्रकारचं आश्वासन महायुतीच्या विविध नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये दिलेलं होतं. त्यानुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी सुद्धा मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये मान्य केलेलं आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यावर आम्ही पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देणार, परंतु आता ते पैसे कधी देणार आहे, तर या संदर्भातील एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आणि आता लाडक्या बहिणींनो, हे जे एकवीसशे रुपये दरमहा मिळणार आहे तर ते आपल्याला केव्हापासून मिळणार, तर अशा प्रकारचे प्रश्न अनेक लाडक्या बहिणी विचारत आहे, त्याचबरोबर प्रतीक्षेमध्ये आहे. तर आता लाडक्या बहिणींनो, पुढे जी काही माहिती सांगणार आहे ती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि बघा, आपल्याला दर महिन्याला एकवीसशेचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता मिळण्यासाठी मार्च उजाडणार आहे, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाचं बजेट येणार आहे आणि बजेटमध्ये पंधराशे वरून रुपये एकवीसशे करण्यासंदर्भातील निर्णय घ्यावा लागणार आहे आणि बजेटमध्ये तशा प्रकारची तरतूद करावी लागणार आहे. आणि एकदा ती तरतूद केल्यानंतर मार्च पासून लाडक्या बहिणीच्या खात्यावर दर महिन्याला एकवीसशे रुपये पटापट जमा होत जाणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र fadanvis यांनी दिलेली होती. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता काही दिवसासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत कोणतेच पैसे आलेले नाही, म्हणजे मागील साडेसात हजार रुपये, त्याचबरोबर डिसेंबरचा पंधराशेचा हप्ता आलेला नसेल, तर त्यांच्या खात्यावर एकतीस तारखेपर्यंत म्हणजे उरले आता आता दोन ते तीन दिवस, तर या दोन तीन दिवसामध्ये आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊन जातील. त्याचबरोबर अपेक्षित आहे की या जानेवारीच्या पंधरा तारखेपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणे पुन्हा एकदा सुरू होणार आहे. तर ती सुद्धा आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. ज्या महिला भगिनी अजूनपर्यंत फॉर्म भरायचे राहून गेलेले आहे तर त्या सुद्धा फॉर्म भरू शकणार आहे.
तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.